बाळूमामाच्या नावानं चांग भलं, चांग भलं, चांग भलं. ओम श्री बाळूमामाय नमः. अध्याय तिसरा. जे घरी बाळा पाठी बाळ, तेथे दारिद्रतेचा सुकाळ. काबाड कष्टांचे छळ रात्रंदिनी. मायप्पासी बाळे चार, कष्ट अमाप करी थोर. सुंदराबाईसी स्वयंपाक घर वाटा घाटा. मग बाळूवळी गुरे, दिसभरी रानी फिरे. आपुलेची नादी विहरे स्वच्छंदाने. तया बाभूळ शिरी शयन, नाना वृक्ष ते आसन. पक्षी करीती ते गायन महासुखाचे. मित्र सुंदरेसी सांगती, तुझा बाळू असे संगती. परितया वागण्याची रीती भलतीची असे. तो काट्यांवरती पहुडे, सदा झाडावरती चढे. आमुच्या खेळी चढा ओढे, कधी ना येई. ऐसेनी होता होता मायप्पा करी चिंता, म्हणे या पोरासी आता मार्गी लावू. हा ऐसाची जरी वागे, कैसेनी जीवनी जगे. म्हणून बाळू जोगे काम द्यावे. अक्कोळी जैन सावकार, जमीन जुमला व्यापार. वैभवे भरले घर गुरे ढोरे. तो साचची होता दयाळू, भार्याही कनवाळू. स्वाधीन तयांचे बाळू करावा म्हणे.
ऐकोनी माता सुंदरा जीव घाबरा घुबरा, ओरडे पोटच्या पोरा कैसा टाकू. बाळू ही म्हणे मायप्पा खिल्लार मजवरी सोपा, ती शतपट करीन बापा सांभाळुनी. ती माझीच असती रूपे कधी न तयासी कोपे, तया लाविली काठी रूपे अंगी माझ्या. परी बाळू वयाने पोर, बाप बापपणे थोर, आणि जनरीतीचा संसार प्रवाहापरी. तो ओढ तयासी ओढाळ, तर तयासी नाठाळ, परी पोह तयासी बळ न चाले त्याचे. अहो मेला जो कामीन, तोची प्रवाहे वाहे दीन, जीता तो जाई तरुण आपुले बळे. आता सावकारा घरी बाळू चाकरी करी, चाकरी वाचून काही न धरी जीवना माझी. बाळू असता गोठणी, म्हशी दोहती मुक्तपणी, पात्रे भरोनी भरोनी दूध ये. बाळू भोजना वेळी एक वापरे थाळी, भोजन सरता क्षाळी देवळी ठेवे. रात्री एका कवणे बाळ झोपला स्वस्थपणे, परी थाळीतून निघती किरणे मंद मंद. ते सावकार पत्नी पाहे, म्हणे थाळी दिव्य आहे, आपुली बस्ती ती ही पाहे थाळी माझी. तियेने घेतली थाळी, दुसरी ठेवली देवळी. ते बाळूसी सकाळी कळो आले. मग बाळू म्हणे आता मी न जेवी सर्वथा, चाकरी सोडवाया निमित्ता तेची केले. दोन वर्षाची चाकरी बाळू कधी न आला घरी, परी सावकारासी भरोभरी उत्पन्न आले. हा तिसरा अध्याय पूर्ण, जेणे अविद्या होई चूर्ण, अज्ञानाचा गहिरावर्ण फिका होई. ओम श्री बाळूमामाय नमः.